समर्थ श्रीराम. भाग 61. असाच एक प्रसंग आहे. गोंदवल्याला एक दिवस दुपारी 4 वाजण्याच्या सुमाराला एक बैलगाडी आली. 20-22 वर्षांचा पण अगदी अस्थिपंजर झालेला एक तरुण मुलगा गाडीतून खाली उतरला. महाराज मळ्यामध्ये गेले असल्याने त्यांची वाट बघत तो मंदिराच्या पायऱ्यांवर बसून राहिला. तासाभराने महाराज परत आले आणि त्या मुलाला पाहून कळवळून म्हणाले, अरे रे, अशा अवस्थेमध्ये तुम्ही इकडे कुठे आलात? त्यांनी महाराजांना प्रथम साष्टांग नमस्कार घातला आणि स्पष्टपणे म्हणाला, आपल्या पायापाशी मरण्यासाठी मी इथे आलो आहे. आपण माझी राख करा एवढीच माझी इच्छा आहे. हा तरुण मूळचा राहणारा जमखंडीचा. त्याचे आईबाप तिथे होते. त्याची प्रकृती उत्तम असून तो डॉक्टरीचा अभ्यास करीत होता. आप्पासाहेब कागवाडकर महाराजांना भेटण्यासाठी जेव्हा अयोध्येला गेले होते त्यावेळी आप्पासाहेबांच्या आईने या मुलाला सोबत म्हणून त्यांच्याबरोबर दिलं होतं. त्यावेळी 4 दिवस महाराजांचा सहवास घडला इतकाच त्याचा आणि परमार्थाचा संबंध. त्याची प्रवृत्ती अध्यात्माकडे विशेष दिसली नाही तरी आपण भगवंताचं नाम घेतलं म्हणजे तो आपल्याला सांभाळतो म्हणून दिवसातनं 3 वेळा तरी त्याचं नाम घ्यावं असं महाराजांनी अयोध्येहून निरोप देताना त्याला सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे रोज रात्री निजताना फक्त 3 वेळा श्रीराम म्हणून तो निजत असे. अयोध्येहून परत आल्यानंतर 4-6 महिन्यांनी त्याची प्रकृती बिघडू लागली. क्षय म्हणून रोगाचं निदान झाल्यानंतर पुष्कळ औषधपाणी केलं, पण रोग काही केल्या हटेना. पुण्याचे प्रसिद्ध वैद्य लागवणकर यांनी त्याला स्पष्ट सांगितलं की आता आयुष्याचा अवधी फार तर महिनाभर असावा. पुण्याला काही काळ राहून तो जमखंडीला परत आला. दुसरं काहीच करता येत नसल्यामुळे पडल्या पडल्या तो नामस्मरण करायचा, पण त्याला घरी चैन पडेना. एक दिवस महाराजांच्याकडे जावं अशी कल्पना त्याच्या मनात आली आणि घरामध्ये ती कोणालाही ती पसंत पडली नाही तरी आईबापांच्या मर्जीविरुद्ध आपल्या चुलत भावाला घेऊन तो गोंदवल्याला निघून आला. महाराज त्याला रामाचं तीर्थ स्वतः देत आणि जेवायला जवळ घेऊन बसत. 15 दिवसांनी त्याचा अंतःकाल समीप आला हे पाहून महाराजांनी मंडळींना भजन करण्यास सांगितलं. त्याला मांडीवर घेऊन रामाचं तीर्थ पाजलं आणि मग अत्यंत शांतपणे त्याचं प्राणोत्क्रमण झालं. बाप जितक्या आस्थेने आपल्या मुलाचं करतो तितक्या आस्थेने महाराजांनी त्याचं सर्व उत्तरकार्य केलं. त्याला अग्नी देऊन आल्यावर म्हणाले, अशा माणसांची निष्ठा बाहेर दिसत नाही पण ती आतमध्ये असते, म्हणून कोण कसा आहे हे समजणं सोपं नाही. यासाठी कधी कोणाचा परमार्थ कमी जास्त म्हणू नये.
बागलकोटला एक सुखवस्तू कुटुंब होतं. त्यात मुलगी एकच, पण सुरेख आणि सुस्वभावी असल्याने सर्वांची लाडकी होती. तिला 12वं वर्ष लागल्यानंतर तिच्या सर्व अंगावर नायटे येऊ लागले. त्यांना भारी खाज असायची. पौर्णिमेला ते चिघळायचे. हा त्रास नाहीसा करण्यासाठी पुष्कळ डॉक्टर वैद्य झाले. आईनी मुलीनी व्रतं केली. देहाला पुष्कळ कष्टही दिले, पण कशाचाही उपयोग झाला नाही. आईबाप कंटाळून स्वस्थ बसले असताना कोणीतरी महाराजांचं नाव त्यांना सुचवलं. बापाला रजा नसल्यामुळे मुलीला घेऊन आई गोंदवल्याला आली. नायट्यांचा इतिहास सांगून आई महाराजांना म्हणाली, महाराज, मुलीला 15वं वर्ष लागलंय. हिचं लग्न कसं होईल याची फार काळजी वाटते मला. यावर महाराज म्हणाले, माय, काळजी करू नका. रामराय तुमचं संकट निवारील. ही मुलगी जर एखाद्या गरिबाला दिली तर ताबडतोब बरी होईल. यजमानांना विचारून मला सांगा. बाईनी नवऱ्याला पत्र लिहिलं. 4-8 दिवसात त्यांचं होकारार्थी उत्तर आलं. तिनं ते पत्र महाराजांना दाखवलं. महाराजांनी पुन्हा पुन्हा तिला विचारलं. प्रत्येक वेळी तिने होकार दिला. तेव्हा तिच्या हातात पाणी देऊन, रामाला साक्ष ठेवून मी असे कबूल करते की मी माझी मुलगी गरिबाला देईन, हे शब्द तिला बोलायला लावून सर्वांसमक्ष पाणी सोडवलं. लगेच मुलगी कोणाला द्यायची असं तिने विचारलं. हा सर्व प्रकार चालू असताना कुरुंदवाडचा तरुण भटजी निळकंठ जोशी तो येऊन महाराजांच्या पाया पडला. ते म्हणाले, बाई, याला तुमची मुलगी द्या. नंतर एकमेकांनी एकमेकांची नावं, गावं, पत्ते विचारून घेतले. बाई मुलीला घेऊन बागलकोटला गेली आणि निळकंठ कुरुंदवाडला गेला. मुलीच्या अंगावर नायटे उठण्याचं बंद झालं आणि ती चांगली सुधारली. काही दिवस गेल्यानंतर आईबापांच्या मनात विकल्प आला. महाराजांना दिलेल्या वचनाचा विसर पडला आणि ते दुसऱ्या मुलाचा शोध करू लागले. परंतु लगेच मुलीच्या अंगावर नायटे यायला पुन्हा आरंभ झाला. मग मात्र आईबाप घाबरले. निळकंठाला पत्र लिहून लग्न ठरवलं आणि 15 दिवसात उरकून टाकलं. पुढे निळकंठाची परिस्थिती सुधारली आणि त्यांचा संसार चांगला झाला. एके दिवशी संध्याकाळी मंडळीबरोबर घेऊन महाराज फिरायला निघाले. गावाला वळसा घालून सर्व मंडळी रस्त्यावर आली आणि सध्या ST स्टँडपाशी जो लहानसा पूल आहे त्यावर महाराज येऊन बसले. इतक्यात कोरेगावच्या दिशेकडून एक शेतकरी येताना दिसला. त्याच्या मागोमाग त्याची बायको येत होती. शेतकरी पूल ओलांडून पुढे गेला आणि बाईची आणि महाराजांची दृष्टादृष्ट झाली. मात्र ती एकदम थांबली आणि एखाद्या तरुण पुरुषाप्रमाणे मिशा पेरण्याचा हावभाव करीत महाराजांना म्हणाली, मला तू कोण समजलास? मी असे पुष्कळ बुवा पाहिलेत. तू माझं काय काम करणार? तू माझं काय बिघडवणार?
एकाएकी झालेला प्रकार पाहून सगळी मंडळी चकित झाली. महाराज पण उग्रपणे म्हणाले, ए भटा, तू पुष्कळ बुवा पाहिले असशील, पण माझा झटका नाही पाहिलास. बऱ्या बोलानी बाईला सोडून दे, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. जा रे जा, गाढवाला मारुतीपाशी बांधून ठेवा जा, रात्री त्याची व्यवस्था करू. असा दम दिल्यानंतर ते पिशाच्च एकदम नरम आलं. शेतकऱ्याच्या संमतीने बाईला थोरल्या राम मंदिरात नेण्यात आलं आणि मारुतीच्या मागे बसवून ठेवलं. रात्री भजन चालू होतं तोपर्यंत बाई स्वस्थ बसली होती, पण रामाची आरती सुरू झाल्याबरोबर ती पुन्हा आरडाओरडा करू लागली. महाराजांनी तिला पुढे बोलवलं आणि पिशाच्याला आपली हकीकत सांगायला आज्ञा केली. बराच वेळ टाळाटाळ करून मग तो म्हणाला, मी वाखरीचा दामोदर भट्ट आहे. म्हातारपणी मी चौथं लग्न केलं. पुढे मी लवकरच वारलो म्हणून माझी इच्छा राहिली आहे. यात्रेच्या गर्दीमध्ये हे झाड सापडलं, त्याला मी धरलं. महाराजांनी त्याची खूप समजूत घातली. त्या बाईला नामस्मरण करू देण्याचं कबूल करून घेतलं. महाराज त्याला म्हणाले, तुला या अवस्थेत सुख नाही, पण तुला स्वतः काही त्यातून सुटता येत नाही. मग झाडांनी नाम घेतलं तर त्याला आड तू का येतोस? तू नाम घेऊ नको, झाडांनी घेतलेलं नाम तुला मुक्त करील. मग इतर लोकांकडे पाहून ते म्हणाले, वासनेचा जोर मोठा विलक्षण असतो. जीवाला तिचं वेष्टन पडतं म्हणून तिच्यापासून त्रास होतो. हे कळलं तरी तिला टाळणं कठीण होऊन बसतं. अशा अवस्थेत फक्त भगवंताचं नामच उपयोगी पडतं. नाम सतत घेत गेल्याने वासना विरळ बनून आपल्यावर चालणारा तिचा अंमल ढिला पडतो. जगात नाव कमावलेले लोक देखील अंतकाळी वासनेला बळी पडतात. म्हणून भगवंताच्या नामाने वासनेवर मात करील तो खरा, तो थोर खरा. तुम्ही सर्वांनी वासनेपासून सांभाळून राहा. श्रीराम समर्थ श्रीराम.